कुमारिकेचं पूजन करत असताना किती वर्षाची कुमारिका असावी असा प्रश्न अनेकांचा आहे. मला सुद्धा अनेकांचे प्रश्नही आले आहेत. कुमारिका ही शक्यतो दोन वर्षापासून ते दहा वर्षाच्या आतमध्ये ही कुमारिका समजली जाते. दोन वर्षाची कुमारिका, तिला विशिष्ट नाव आहे. दोन वर्षाची मुलगी तिला कुमारी असं नाव देवी भागवतामध्ये आणि संबोधल्या जाते. तीन वर्षाची मुलगी तिचं पूजन करावं, तिला त्रिमूर्ती असं नाव प्राप्त होतं. चार वर्षाची मुलगी तिला कल्याणी असं म्हणतात. पाच वर्षाची मुलगी जर असेल आणि त्या पाच वर्षाच्या मुलीचं पूजन जर आपण केलं तर तिला रोहिणी असं नाव संबोधल्या जातं. सहा वर्षाची मुलगी तिला काली असं म्हणतात. सात वर्षाची मुलगी तिला चंडिका या नावाने आपण पूजत असतो किंवा आपण पूजा करत असतो. आठ वर्षाची मुलगी तिला शांभवी या नावाने ओळखल्या जाते. नऊ वर्षाची मुलगी तिला दुर्गा असं म्हणतात आणि दहा वर्षाची मुलगी तिला सुभद्रा असं म्हणतात. अशा पद्धतीने नऊ दिवसामध्ये नऊ कुमारिकेचं पूजन करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करावा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, आपले जर काही प्रश्न असतील तर अवश्य तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देणार आहोत. जय जगदंबा.